स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून उदगाव येथे सांगली कोल्हापूर रस्ता रोको करण्याचा प्रयत्न पोलिसांनी बळाचा वापर करत रास्ता रोको काढला मोडीत नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या जमीन संपादन आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कोल्हापूरच्या उद्गाव या ठिकाणी सांगली कोल्हापूर महामार्गावर रस्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला शेतकरी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठाण मांडण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी संपादित करणाऱ्या जमिनीचा चौपट मोबदला द्यावा आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचे पिलर वाढवण्यात यावे या मागणीसाठी राजू शेट्टींनी सांगली कोल्हापूर महामार्ग बे पुढे मुदत रोखण्याचा इशारा दिला होता मात्र नगरमध्ये सकाळी तर राजू शेट्टीनं पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यामुळे रास्ता रोको होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता मात्र स्वाभिमानीच्या शेत कार्यकर्त्यांचा शेतकऱ्यांनी सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव येथे रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करत आंदोलन मोडीत काढण्याचा आरोप केला आहे आजचं आंदोलन शासनाने पोलिसांच्या जीवावरती मोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या मागण्या ज्या आहेत गेल्या सहा वर सहा महिन्यापासून आम्ही मानतो एक खासदार राजू शेट्टी साहेब असतील यांच्या माध्यमातून निवेदन सगळं काही करण्याचा प्रयत्न केला पण शासनाला याची जाणीवता नाही आहे आज आमच्या या ठिकाणी शेतीवाडी आमची एक एकर शेती आहे त्यातली आमची अर्धा एकर शेती चालली आहे आमचं उदरनिर्वाह जो आहे तो शेतीवरती आहे एवढंच नसून की महापुराच्या काळामध्ये या पाच गावातील लोकांना पंधरा पंधरा दिवस गाव सोडून जावं लागत होतं आणि आता तरी अशा प्रकारचं या ठिकाणी जर भरावाचं जर पूल झालं गेलं तर जवळजवळ पंचेचाळीस दिवस या ठिकाणी पाण्याच्या खाली या ठिकाणी हे गावं बुडाली जातील अशी परिस्थिती या ठिकाणी आहे तर यांनी शासनाने या ठिकाणी कटाक्षाने याचा विचार करावा अशी आमची नम्र विनंती आहे आज या ठिकाणी आम्ही आंदोलनाचा भाग करण्याचा प्रयत्न केला परंतु या ठिकाणी खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र आलेले असताना पण फक्त आम्हाला शासनाकडून याच्या संदर्भातले पोलीस बळाचा वापर करून या ठिकाणी आमचं आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे बिरो रिपोर्ट एस मराठी